Arjun Fitness Gadhinglaj, IFSS certified. जय शिवा यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आत्ता आपण आहोत गडहिंग्लजच्या आठवडी बाजारमध्ये. गडहिंग्लजच्या आठवडी बाजाराला कित्येक वर्षांची, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे आणि या आठवडी बाजारामध्ये आपण जाणून घेणार आहोत लोकांना कोल्हापूरचा खासदार आणि पंतप्रधान म्हणून कोण हवा आहे.
होय, 90.
90 वय. मला आता कोण खासदार व्हावं असं वाटतंय? शाहू महाराज व्हायला पाहिजेत काय संजय मंडलिक व्हायला पाहिजे?
कोण तर होईना तर काय करायचं आम्हाला? कोण येऊन आमचं काय काम सोडिणार आहे काय?
हा.
आमचं केतायच आईच.
हा, काय करता तुम्ही?
शेती.
शेतकऱ्यांना काय दिलेत की नाही कुणी? काँग्रेसनं दिलं काय काय?
काय नाही, आमचंच मोडून खाल्लं.
काँग्रेसनं तुमचंच मोडून खाल्लं.
होय.
मग भाजपनं काय केलं?
भाजपनं 2-2 हजार दिलाय की.
भाजपनं 2-2 हजार दिले.
मोदीचा वोट दिला.
आवडतोय मोदी?
का?
हा.
खर्चाला पैसे यायला लागले. आता मी त्यातून केवढे केतणार?
खर्चाला पैशाला. होय. तुमचं मतदान मोदीला असणार की गादीला असणार?
गांधीला. आमचं मतदान हातला शाहू महाराजला.
शाहू महाराजला का?
हा, काँग्रेस आहे.
काँग्रेस आहे म्हणून जाती.
आणि सरकार आहे, मोठे आहे, भरलेल्या मनाचे आहेत.
हा.
ते इकड तिकड डळमळणारे लोक नाही, ते वतनदार, जागीरदार लोक आहेत.
हा. हा, म्हणजे तुम्ही जागीरदारांना मतदान करणार, मत वाया घालवणार नाही.
नाही नाही, आणि कोण आहे त्यालाच देईल. मी ज्याला देईन कधी तो निश्चित निवडून येईल.
तुमचं मत कुणाला?
हा, काँग्रेस.
काँग्रेस का?
हा. चांगला आहे हो आमचा कर्नाटकमध्ये एरिया.
कर्नाटकमध्ये चांगला आहे?
हा हा.
काय केलेत कर्नाटकमध्ये?
काय, सगळं फ्री आहे.
काय फ्री आहे?
करंट फ्री, बस फ्री.
हा.
मग महिन्याला 2000 देतात.
तुम्हाला मोदी नको काय?
मोदी बी पाहिजे की हो.
ॲक्च्युली आम्ही मोदीला सपोर्ट करणारे लोक आहोत, त्यामुळं मोदीचे हात बळकट करण्यासाठी कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांना मतदान करायला पाहिजे. मोदींचा जर विषय बघितला तर गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये बरेच काही इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. फॉर एक्झाम्पल, जर महाराष्ट्र एक आर्थिक राजधानी म्हणून बघितलं जात आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दहशतवाद्यांचा डोळा महाराष्ट्रावरती असतो. पण मोदी सरकार जेव्हापासून केंद्रात आहे तेव्हापासून हे दहशतवाद्यांचे हल्ले कमी झालेले आहेत. काही रस्त्यांची कामं जी एकदम जोरामध्ये होत आहेत, नितीन गडकरी साहेब यांच्यामुळे जे 70 वर्षांमध्ये जे काही कामं झालेली नाहीत ती कामं आता होत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला मोदींचे हात बळकट करायचे.
तसं काही सांगू शकत नाही. आणि पंतप्रधान कोण होते?
पंतप्रधान मोदी फिक्स, नो डाऊट.
त्यात काय शंका नाही.
मंडलिक मोदीच चांगला माणूस आहे, हिंदुत्व जपणारा माणूस आहे मोदी, म्हणून मोदी आपल्याला आवडतो.
पाहिजे.
मोदी पाहिजे म्हणून मंडलिक. अहो राजा राजाच आहेत मग त्यांना कसं परत मत द्यायचं आम्ही?
आणि
अहो त्यांना राजा पदवी दिली आहे की.
शाहू महाराज.
शाहू महाराज का? शाहू महाराजच वाटतंय?
एक राजा म्हणून. त्यांनी काय केलंय 5 वर्ष?
राजा म्हणून. मग राजे काय करतील असं वाटतंय तुम्हाला?
करणार की, त्यांच्या हातात आहे तेवढं करतील.
महाराज व्हावं असं वाटतं.
महाराज का?
संजय मंडलिक आले की 5 वर्षापूर्वी निवडून आले आहेत. आमच्या लोकांच्याकडे बी काय त्यांचं लक्ष नाही, काय नाही. आम्ही आता इथे इतके वर्षाला 20 वर्ष बसतो इथे रस्त्यावर, आमची काय सोय नाही, काय नाही. त्यामुळे आम्ही आता नवीन उमेदवार निवडून देणार. काय की महाराज निवडून यावं.
केंद्रामध्ये मोदीच पाहिजे.
केंद्रामध्ये मोदीच का पाहिजे?
कारण का त्यांनी भरपूरशा काही सुधारणा केलेल्या आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला मोदीच आवडतं केंद्रामध्ये.
दोन्ही व्यक्ती, दोन्ही उमेदवार चांगलेच आहेत.
मग दोन मतदान करणार तुम्ही?
दोन नाही, विभागणी करून करायचं.
म्हणजे कसं?
नवऱ्याचं एकट्याला, बायकोचं एकट्याला, दोघांना पण समान.
आणि जे दोघं पण निवडून येऊ देत.
हो, हे दोघं पण निवडून, त्यात आता त्यांची प्रतिष्ठापनाला.
कोण खासदार व्हावं असं वाटतंय?
मंडलिक.
मंडलिक का? मंडलिक वाटतात?
कारण आता काय म्हणजे कसं भाजपच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे काहीतरी प्रगती होईल असं वाटतं.
म्हणजे भाजप म्हणजे तुम्हाला पंतप्रधान मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
वडगीर. तुम्ही आता खासदारला कुणाला मतदान करणार? धनुष्यबाणला करणार?
फुकट मिळते रेशन.
रेशन फुकट.
आता खासदार आहे त्यालाच आम्ही मतदान करणार.
का? त्यांना काय कामं केलेत?
त्यांनी सगळे भरपूर कामं केले.
केलेत?
भरपूर कामं केलेत आमची. मोदी सरकारने भरपूर कामं आम्हाला करून दिल्यात. आम्हाला बे चांगलं केलं त्यांच्यानी. खाणे बिणे फुकट दिल्यात आम्हाला, दिले त्यांच्यानी.
खासदार तर आहेत तेच राहू दे असं वाटतं.
मंडलिक.
हो.
गादीला मान वगैरे असं काय मानत नाही?
असं काय नाही मला मोदीच येऊ दे असं वाटतं.
मतदान करणार का नाही?
करणार.
कसं करणार?
कसं करायचं सांगतील तसं करायचं.
म्हणजे कोण सांगणार? घरातली काय कसं?
घरातलीच की सांगतील, तर गावात फिरते त्यातली सांगतील.
मग पैसे घेऊन करणार की कसं करणार?
नाही बाई, मी म्हणून पैसे घेत नाही बघ कुठले.
मोदी का हो असं वाटतंय?
ते सगळ्यांचं चांगलं केलं आम्हाला फुकट.
फुकट राशन मिळतं तुम्हाला मावशी?
मंडलिक साहेबच आमच्या इकडे खासदार होणार हे नक्कीच आहे. प्रत्येकांच्या घराघरामध्ये पोहोचलेले आहेत, मनामनामध्ये पोहोचलेले आहेत.
मंडलिक साहेबांचा अनुभव घेतला आहे 5 वर्ष. आता खासदार साहेब नवीन निवडून द्यायचे आणि त्यांच्याकडून अपेक्षा करायची कामाची.
पेन्शन वाढवली? किती वाढवली?
500 रुपये. मोदी म्हणते ना.
बीजेपी कशामुळं?
आता काय जरा थोडीशी प्रचार, नेत्यांची, कार्यकर्त्यांची संख्या आणि बाकीचं हे वातावरण तसं वाटतं.
काय विकास परत बीजेपी झाला आल्यानंतर होईल असं वाटतंय?
व्हावं अशी इच्छा आहे.
आतापर्यंत झाला काय 10 वर्षात, कसं काय वाटतंय?
10 वर्षात झाला तो सर्वसामान्य नागरिकांना थोडं तसं वाटतं, पण इंटरनॅशनल लेवलला मोदी साहेबांचं खूप चांगलं काम आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण तशी विकासाची गरज आहे. त्या पद्धतीने मोदी सरकार यावं अशी इच्छा आहे.
पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
पंतप्रधान आता कसे मोदीजी.
राहुल गांधी नको?
राहुल गांधी नको असं मला म्हणायचं नाही. इंटरनॅशनल लेवलला कॉम्पिटिशन मोदींना कोणी नाही.
तरी आता संजय मंडलिकच व्हावा असं वाटतं, कारण राजेंचं वय झालेलं आहे आणि राजेंनी बघा आपली गादी सांभाळायची आहे. आम्हाला त्या गादीचा आदर आहे, त्यामुळं आम्ही राजेंचा बी आदर करतोय. सतेज पाटीलनं त्यांना फक्त ढाल केली आहे.
काय वाटतंय तुम्हाला, मंडलिक निवडून येतील यावेळी?
100% 60,000 मतांनी निवडून येतात, लिहून द्या.
पंतप्रधानबद्दल काय तुमचं मत?
पण मोदी येणार.
मोदी म्हणजे 400 पार होणार असं वाटतंय?
मोदी. 300 पार, 300 पार, 400 येणार नाही, 300 पार.
पण होणार.
होणार, होणार. मोदींच्या बाबतीत ते बघा, विना भ्रष्टाचारी माणूस तो.
खासदार कोण होईल ही तरी असं काय आता अंदाज बांधू शकत नाही.
तुमचं मतदान कुणाला असेल मग?
भाजपचा कोण उमेदवार आहे त्यांना.
भाजपचा. पंतप्रधान कोण होईल वाटतंय?
मोदी साहेब.
मग इथं भाजपचा उमेदवार कोण आहे?
आता काय शिवसेनेचाच आहे मंडलिक साहेब.
संजय दादा मंडलिक, कारण त्यांनी खूप साऱ्या योजना राबवल्या आणि सगळ्यांच्या घरोघरी पोचलेत त्यांनी आता. आणि महिलांसाठी म्हटलं तर आम्हाला मोदीजीच हवे.
बाणच बहुतेक येणार असं आम्हाला शंका आहे.
बाण, हं?
बाण येणारी आम्हाला खात्री आहे.
का वाटतंय तसं तुम्हाला खात्री?
खात्रीमध्ये कसं प्रचार बी आणि माणुसकी नाही ना.
मंडलिक.
हा.
मंडलिक येणार.
हो, बाणाचा.
बाणाचा माणूस. हा.
मोदी.
कशाबद्दल वाटतंय?
चांगलं आहे.
मोदींचं काम चांगलं आहे.
हेच केलंय त्यांनी.
काय?
काय केलंय?
काय केलं?
मोदी होगा.
मोदी होगा, क्यों?
उसने बहुत कुछ सब कुछ सबके लिए अच्छा किया.
अच्छा काम किया है. आप कहाँ से है?
दिल्ली में.
आप दिल्ली में क्या क्या काम किए दिल्ली में, क्या क्या किए उन्होंने?
दिल्ली के क्या, आप फौजी के लिए बहुत कुछ किया है, इतना ही बता रहा हूँ.
फौजी के लिए? आप फौजी है सर? तुम्हाला का वाटतंय तुम्हाला?
त्यांना पक्षातलं त्यांना पाठिंबा आहे.
पंतप्रधान कोण वाटतंय? कशासाठी मोदी? मोदी का? हा, विकास केलेत मोदींनी असं वाटतंय? मतदान कुणाला करणार?
मोदीला.
का मोदीला?
मोदीने सगळं मोदीलाच करायचं हो. बरोबर आहे का नाही?
मोदीलाच करणार की आम्हाला पेन्शन चालू केले ते.
मोदीने केलंय. खासदार कुणाला करणार? धनुष्यबाणला करणार?
काय मंडलिक साहेब.
मंडलिक साहेब का?
मंडलिक साहेबांनी आतापर्यंत इथे चांगली कामं केल्यात आणि याच्या पुढे पण त्यांनी चांगली कामं करावी म्हणून त्यांनाच एकदा आणि परत एकदा चान्स द्यायचं.
खासदार कोण होईल?
धनुष्यबाण. काय वाटतंय, खासदार कोण होईल वाटतंय यावेळी?
संजय मंडलिक साहेब.
मंडलिक होतील का?
त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांनी शिक्षण जे घेतलेलं आहे ते उच्च दर्जाचं शिक्षण आहे, PhD आहे. जे कामं वगैरे सगळे चांगले आहेत. भाजपचं काम आता सगळं वरती गेलेलं आहे, त्यामुळं त्यांना मतदान करणं योग्य आहे.
काय दिले आम्हाला
कुणी?
मोदीजींनी. मतदानच करत नाही यावेळी.
तुम्ही मतदानच करत नाही यावेळी का? कसं का?
काय काय उपयोग त्याचा?
का?
बेंगळूर गावामध्ये बघा जावा, तिथं आमच्या दारात असं घाण रचलेली आहे. ते गटर बिटर ग्रामपंचायत सुद्धा स्वच्छ करायला काय उपयोग त्याचा?
लिंगनूरमध्ये, लिंगनूर गावामध्ये ग्रामपंचायतीला तुम्ही सांगितलं नाही?
सांगितले की शिपायांनी सांगितले, फळावरला आहे.
तिथला कचरा स्वच्छ झालेलाच नाही.
मोदी येईल असं वाटतंय. मोदी येऊन देत, मोदी चांगलं केलंय माहिती ठीक आहे, परंतु हे बघा राबून खाणाऱ्यांच्या पोटावर पाया नुकसान म्हणून सांगायचं एवढंच आहे आम्हाला.
खासदारला कुणाला मतदान करणार?
आम्ही मोदीलाच मतदान करणार.
मोदी चांगला केला म्हटलं मोदीलाच टाकायला पाहिजे.
मोदीलाच टाकायला पाहिजे.
होय, आम्हाला पैसा अडका त्यालाच केला म्हटलं आम्ही त्यालाच टाकू.
मोदीने केलंय.
अहो आम्हाला मोदीने आमची कच्ची घरं होती, पक्की घरं करून दिलं. याला कुटुंबाला 6,000 रुपये वर्षाला येत आहे.
हा,
आणि आम्हाला धंद्यासाठी पण सोय केल्यात त्यांनी. सिलेंडर हा, झाले की एवढे पोटासाठी सगळ्यासाठी दिल्यात म्हटल्यावर मोदीच येईल.
सिलेंडर दिले.
आम्हाला सगळं सगळं केलाय, जेवण चूल पेटवायचं नको म्हणून गॅस टाक्या दिलाय आम्हाला.
तुम्हाला?
आम्ही जरळीच आहे.
संजय मंडलिक होणार.
संजय मंडलिक का मामा? संजय मंडलिक
सोयी बऱ्याचशा उपलब्ध झालेल्या आहेत.
हां.
आणि ST हे सगळा प्रवास याचा चांगला हे केलेला आहे.
हां.
लोकांना फुकट
दिलेत.
आजपर्यंत तुम्ही काँग्रेसवाल्यांनी काय घेतला? काही नाही घेतला.
काय नाही.
काही नाही. रस्ते चांगले झालेले आहेत, अपघात थांबलेला आहे, चांगली गोष्ट आहे. जरा GST लावल्यामुळं जरा ते सरकार तोट्यात येणार आहे, बाकी काही नाही.
मंडलिक साहेब होते. मोदीजी तर येतील, पण खासदार कोण होईल? मंडलिक साहेब होतील. काय वाटतंय तुम्हाला मंडलिक व्हावं? चांगलं काम केलेत, अजून पण करतील.
मंडलिक साहेब, त्यांचं कार्य आम्ही बघितलेलं आहे.
हां.
शरद पवारजी कोल्हापूरमध्ये म्हणतात मत टाका गादीला, मान द्या गादीला, आणि तेच ते शरद पवारजी साताऱ्याला म्हणतात की मत द्या शेतकऱ्याला, गादीला देऊ नका. हे कुठला न्याय आला? त्यासाठी संजय मंडलिकांना निवडून आणणं गरजेचं आहे. त्यामुळे मोदीजी पंतप्रधान होणार आहे. ह्यांच्याकडे तोंडीपणा त्यांच्यासारखा नाही आहे.
धनुष्यबाण.
धनुष्यबाण गडहिंग्लजला का का तसं का वाटतंय?
त्यांचं काम जरा चांगलं आहे, जरा ते संस्कार काम जरा पाण्याचं म्हणा, रोड म्हणा, गटारीचं गडहिंग्लज स्वच्छता पण आहे.
केलेत.
आमच्या गडहिंग्लजवर जरा लक्ष जास्त दिलं.
दिलेत गडहिंग्लजला.
आता त्यांचं काम आवडलं म्हणून त्यांना आम्ही मत देणार आहे.
मोदी सरकार.
संजय मंडलिक.
ते निवडून येतील खासदारला.
100%.
काय काय कामं काय केलेत त्यांनी? तुमची काय कामं केलेत काय?
आतापर्यंत करत आल्यात, आता इथं नवीन आणि काय तर करणारच की.
करणारच.
होय, नवीन करायसाठी तर त्याला आणायचं.
खासदार कोण मंडलिकच होणार.
मंडलिक होणार.
आणि पंतप्रधान मोदी यांना वर्षातून 12,000 मिळाले, 6,000 मिळाले.
शेतकऱ्यांना आणि म्हणून मोदी पाहिजे.
शाहू महाराज होते.
शाहू महाराज. शाहू महाराज का?
शाहू महाराजाचं होणार आहे. म्हणजे आता काय गॅरंटी नाही. म्हणजे आता नवीन बदल करायच्या त्या दृष्टीने चालू आहे. आज जनतेच्या ह्याच्यात बदल व्हावा म्हणून त्याच्यासाठी केलेलं आहे. पण पंतप्रधानाचं काय ते काय सांगू शकणार नाही आहे.
पण खासदार शाहू महाराज.
शाहू महाराज.
कोण होईल असं वाटतं?
कोण येईल आता बघूया त्याच्यावर फायनल मॅडम. राजांचं हे आहे मॅडम.
हा,
राजांचं हे आहे बाबा.
राजांचं जरा जास्त चिन्ह दिसायला.
राजांचे चिन्ह कशामुळे तसं वाटतंय तुम्हाला?
बऱ्यापैकी हे आहे त्यांचं, हे
कामं करतील असं वाटतंय.
मंडलिक साहेब.
मंडलिक साहेबच का?
आम्हाला बरं वाटते मंडलिक साहेब.
पंतप्रधान.
पण थोडं नरेंद्र मोदी. ह्याच्या अगोदर तुम्ही पाठीमागे विचार करून बघा, तुम्हाला प्रत्येक वर्षा म्हणजे प्रत्येक महिन्याला 2000 किंवा 3000. आता त्या टायमाला तुम्हाला मोदी चांगला होता, ज्या टायमाला पैसे मिळते आम्हाला मोदी चांगला होता, आणि आता तुम्हाला मोदी नको आहे, असं कसं काय?
काय वाटतंय तुम्हाला?
मंडलिक साहेब. आणि कोण?
मंडलिक साहेब.
पंतप्रधान मोदीच.
मोदीच का हो?
जनतेची कामं बघता सगळ्या योजना मोदींच्या यांच्यामुळेच झालेल्या आहेत.
त्याच्या पहिले पंतप्रधान कोण होते? इंदिरा गांधी, राजीव गांधी, नेहरू गांधी. तिने काय कारण एवढं मोदींनी केलं गोरगरिबासाठी, त्यांचीच घराणे आणि कशाला.
खासदार कोण होतील असं वाटतंय?
शाहू महाराज.
का तसं वाटतंय?
शाहू महाराज हे आपले कोल्हापूर जिल्ह्याचे आराध्य दैवत असल्यासारखे आहेत. लोकांना समजून घेणारे आहेत, लोकांसाठी झटणारे आहेत, त्यामुळे तेच झाले पाहिजे.
आणि पंतप्रधानबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
कोण होतील हे काय मला माहीत नाही, पण नरेंद्र मोदी तर नकोच नको.
का नको तुम्हाला मोदी?
ज्या गोष्टी त्यांनी केल्यात, सर्वसामान्य लोकांच्या खिशातनं पैसे काढून त्यांच्यासाठीच त्यांनी पैसे दिलेत, हे लोकांना समजायला अजून वेळ लागलेला नाही.
ज्या दिवशी समजेल लोकांना त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नकोच म्हणतील. खासदार शाहू महाराजच व्हायला पाहिजे. यावेळेस महाराष्ट्रात परिवर्तन होणार हे होणारच, त्याला कोणी थांबवू शकत नाही.
मोदी.
खासदार मंडलिकच व्हायला पाहिजे. हे काय हे कवा तर येणार हे लोक शाहू महाराज इलेक्शन आले की तेवढंच येणार. आमच्या हिशोबानं धनुष्यबाण मोदी सरकार पाहिजे.
खासदार मंडलिक साहेब.
मंडलिक साहेब का व्हावंसं वाटतात?
कारण काय सांगू शकत नाही मॅडम, पण कसं आहे आपल्याला जो पाहिजे तोच आपण त्यांना इथून मानतो.
इथून मानताय दिलसे. आणि पंतप्रधान
नरेंद्र मोदी सर.
काय पंतप्रधान व्हावे का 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 व्हावे?
पंतप्रधान व्हावे? प्रगती.
कसली प्रगती?
ज्यांच्या घरात लाकडे जळत होती त्यांच्या घरात 2-2 सिलेंडर आहे, त्याच्या पलीकडे काय पाहिजे? राम मंदिर हे स्वप्नच होतं जगाचं, त्यांनी साकार करून दिलं, यासाठी मोदीच पाहिजे. आणि मोदींना बळकट करण्यासाठी खालून मंडलिक सर पाहिजे.
आता खासदार व्हावंसं वाटतंय तुम्हाला?
मला कोणी चालेल, मला तसं काही नाही, वैयक्तिक कुणाचं नाव नाही घेणार.
तर पंतप्रधान पदाविषयी काय?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी
चांगला आहे, खूप चांगला. लोकांच्या भरपूर प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, विकास केला आहे, रस्ते म्हणा, लोकांना खात्यात डायरेक्ट आधार कार्ड लिंक सगळे म्हणजे भरपूर चांगले केले
मोदीमुळे. म्हणजे पुन्हा मोदीच यावं असं वाटतं.
मोदीच यावं. महागाई महागाई जे म्हणतात ना, कुठे आहे महागाई? आज प्रत्येकाच्या घरात 2-2 3-3 4-4 गाड्या उभ्या आहेत आणि महागाई कशी आहे? 20-25 हजारचा मोबाईल आता प्रत्येकाच्या. मीच 82 झाली, 85 झाली, 45,000 रुपये भरले ते फोन मिळत होता मला. आणि आता दुकानमध्ये जेव्हा पैसेवर फोन मिळतो 1000 रुपयामध्ये. 90 साली सिलेंडर मिळत होता, सिलेंडर कनेक्शन मिळायचं 4 वर्षां 5 वर्षां बुक केल्यानंतर, आणि 1 महिन्यानंतर संपला घरात तर सिलेंडर नाही. मग 1 महिनाभर काय बंदच ठेवायचा सिलेंडर? मग कुठं आली महागाई?
गडहिंग्लज आठवडी बाजाराच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्याचा भावी खासदार कोण याबाबत प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता बहुतांशी लोकांनी प्रथम पसंती दिली संजय मंडलिक यांना, तर काहींनी शाहू महाराजांना पसंती दिली. पण जास्तीत जास्त लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की खासदार कोणीही असलं तरी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच पाहिजेत. हे असं असलं तरी येत्या 4 जूनला नागरिकांच्या मनातला खासदार आणि पंतप्रधान कोण हे निकालानंतरच आपल्या समोर येणार आहे. जनगर्जना LIVE कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.
खासदार कोण तरी होईना, पंतप्रधान मोदीच पाहिजे.